की हा जो प्रकार आहे हा फक्त चेंबूरमध्येच नाही हा संपूर्ण मुंबईमध्ये आहे आणि एका ठिकाणी आपण पाहतोय की काही जो प्रस्थापित जो समाज आहे आज म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात जर आपण पाहिलं आम्ही कुठल्या जातीला किंवा कुठल्या धर्माला विरोध करत नाही ज्या प्रकारे एखाद्या धर्माचं एखाद्या जातीचं आरक्षण महत्वाचं आहे त्याच प्रमाणे एखाद्या जातीची धार्मिक जी स्थळ आहे हे सुद्धा वाचवणं जे आहे ते आपल्या सरकारचं काम तर त्यामुळे जर ह्यांच्यावरती अन्याय होत असेल आणि इतरांना जर काही मिळत असेल तर मला वाटतं एक चांगली काल गोष्ट घटना घडली की सर्वांनी एकमताने काल आपल्या राज्याच्या विधानसभेमध्ये एक ठराव केला आणि मराठा समाजाला आपण आरक्षण मिळून दिलं ही सगळ्यात चांगली गोष्ट आहे आणि आम्ही त्याचं स्वागतही करतो पण त्याच बाजूने या राज्य सरकारने पाहिलं पण पाहिजेल की त्या समाजाबरोबर इतर जे काही घटक समाज आहेत त्या घटक समाजावरती देखील अन्याय होऊ नये हे देखील भूमिका या ठिकाणी आमची रिपब्लिकन पक्षाची आज या ठिकाणी हजार लोक जर त्या चर्चमध्ये रोज प्रत्येक रविवारी येऊन प्रेयर करतात हजार बाराशे मला वाटतं कुटुंब आहे आणि त्या कुटुंबाचं जी प्रेयर करण्याची जी जागा आहे ही जर या सरकारकडून किंवा जर या धनिक आणि या पुंजीपतींकडून जर हडप होत असेल तर मला वाटतं की ही फार मोठी शोकांतिका आहे आणि त्याच्या विरोधात आज आम्ही या ठिकाणी उपस्थित झालो आहे दुसरी या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट एक अशी आहे की हे खाली जे चर्च आहे या चर्चमध्ये ज्या ऍक्टिव्हिटीज होतात त्या होणाऱ्या ऍक्टिव्हिटीज आहेत त्या ठिकाणी राहणारे जे रहिवासी आहेत त्यांना नको आहेत कदाचित कारण अनेक रहिवाशांचा त्या ठिकाणी विरोध आहे की हे चर्च आमच्या खाली नको तो तो तर तोही एक भाग आहे ये तर येणाऱ्या काळामध्ये जर तिथून रहिवाशांचा जर विरोध होत असेल त्या गोष्टीला तर त्या रहिवाशांविरोधामध्ये आम्ही अट्रॉसिटीचा जो गुन्हा आहे तो गुन्हा आम्ही दाखल करणार आहोत संस्थेच्या विरोधात आम्ही अॅट्रॉसिटी दाखल करणार आहोत ही आमची पुढची भूमिका असणार आहे आणि आता जो पजेशनचा जो विषय आहे कारण मला आणि चांगल्या पद्धतीने आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ज्याच्या हातामध्ये ती जागा आहे किंवा ज्याचं त्या ठिकाणी पजेशन आहे त्या व्यक्तीला पजेशन सर्टिफिकेट देणं गरजेचं आहे आणि जर हे सरकार पजेशन सर्टिफिकेट दे जर आम्हाला देत नसेल तर मग आम्ही बाहेर येऊन मग आम्ही निर्णय घेऊ की आता पुढे आमचं काय करणार आहे किती वर्ष जुनं चर्चा आहे हे जवळजवळ पंचेचाळीस वर्ष जुनं चर्च आहे आणि जसं की या यांची ही तिसरी पिढी आहे आता त्या चर्च मध्ये येणारी तिसरी पिढी चर्चच्या बाबतीमध्ये आमची एकच मागणी आणि आम्ही वारंवार तीच मागणी केली की चर्च गेली चाळीस पंचाळीस वर्षापासून या ठिकाणी आहे आणि त्या ठिकाणी कितीतरी अशा फॅमिली आज आहेत की त्या आम्हाला ज्या याच्यातून माहिती पडतं की त्यांचे लग्न सुद्धा त्या चर्चमध्ये झाले त्यांच्या मुलांचे मुलांचे लग्न ह्या या चर्चमध्ये झाले आहेत आणि पजेशन हे या चर्चचं असल्यामुळे आम्ही राज मागणी केली आहे कुठलीही आम्ही अनलिगल मागणी करत नाहीत की आमचं चर्च आमच्या हक्काचं आहे आमची जागा आहे आमचं पजेशन आहे एवढ्या वर्षापासून तो मेंटेनन्स सुद्धा आम्ही करत आहोत फक्त एरिया सर्टिफिकेट आम्हाला देण्यात यावं याच्या व्यतिरिक्त आम्ही नियमाच्या बाहेर जाऊन कुठलीही मागणी करत नाही पण सध्या असं जा झालंय की सदर अधिकारी महानगरपालिकेचे बिल्डर धार्जिन झालेले आहेत आणि बिल्डरकडून मोठ्या प्रमाणात सर्व काही येतं येत तुम्हाला मी सांगायची आवश्यकता नाही पत्रकार बंधूंना सर्वांना माहिती आहे आणि यांचे खिसे पॅक झाल्यामुळे यांच्या तोंडावरती त्याची पट्टी बांधली गेली आणि त्या पट्टीमुळे पैशाची पट्टी, पट्टी। हाताची सैन होत नाही आणि एरिया सर्टिफिकेट ह्या चर्चला मिळत नाही हा चाल हात चालत नाही पण तो हात चालवण्यासाठी आम्ही यांना थोडासा वेळ देणार आहोत आणि जर ह्या वेळेमध्ये यांनी हात चालून जर एरिया सर्टिफिकेट शर्टला दिला नाही तर आर पी आय यांना सोडणार नाही आ, चर्चा त्यापूर्वी आमची चर्चा झाली आम होती डीएमसी साहेबांनी पत्र आम्ही दिलं होतं डीएमसी साहेबांनी सांगितलं होतं एरिया सर्टिफिकेट देण्यास काही हरकत नाही त्यानंतर काही अधिकारी मला वाटतं त्यांचं संगमच झालं विकासाकाशी आणि त्यानंतर देण्यासाठी टाळाटाळ करण्याचा प्रयत्न चालू आहे नाही आज अजून आम्ही चर्चा झालेली नाही चर्चेसाठी आपण थांबलो शिष्टमंडळ भेटल त्यानंतर पुन्हा तुम्हाला सविस्तर माहिती दिली जाईल तीव्र आंदोलन तीव्र आंदोलन छोडण्यात येईल वेळ पडले तर आम्हाला उपोषण सुद्धा